चला मंडळी, आज कडू विरहित कारल्याची रेसिपी बघणार आहोत. एकदम क्रिस्पी क्रंची, जे लहानापासून मोठ्यापर्यंत एकदम आवडीने खाल्ले जाईल. तर कारल्यावर जास्त कुणी प्रेम करत नाही, त्यातलीच मी पण एक होते. पण आता आता मला कारलं आवडायला लागले आणि मी पण खायला लागले आवडीने. तर तुम्ही पण आवडीने खाताल, त्यामुळे मी तुमच्यासाठी घेऊन आहे, आले आहे एकदम झटपट आणि क्रिस्पी क्रंची कारल्याची रेसिपी. तर इथे मी पावशेर कारले घेतलेले आहेत. त्याचे कोणतेही साल बिल न काढता एकदम गोल गोल चकत्या करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने मी पावशेर कारल्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये बी आहेत, ते तुम्हाला नको असेल तर काढून टाकू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ठेवू शकता. मी इथे पूर्ण चकत्यामधले जे बी होते ते काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला पहिली स्टेप करायची म्हणजे एक चमचाभर मीठ घालायचे, अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे आणि आपल्याला अर्धा चमचा याच्यामध्ये हळद घालायची आहे. असं कारल्याच्या चकत्याला असं केल्याने कारल्याचा जो कडूपणा आहे तो सर्व निघून जातो आणि अर्धा तासासाठी आपल्याला रेस्ट द्यायचे. तर इथं पूर्ण एकदा पुन्हा एकदा मी कारल्याचे जे चकत्या आहेत त्या मिक्स केल्यात आणि तुम्ही इथं बघू शकता कारल्याचा जो कडूपणा आहे तो मिठामध्ये, हळदीमध्ये आणि लिंबामध्ये खाली जमा झालेला आहे. तो स्वच्छ दोन ते तीन पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, परत अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे, कांद्याची पेस्ट घालायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचे एक चमचाभर, एक चमचाभर आपल्याला तांदळाचं पीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे. हे सगळं आपल्याला का जे कारल्याच्या चकत्या आहेत त्याला सगळं चोळून घ्यायचंय, म्हणजे आपल्या सगळ्या मसाले कारल्याच्या फोडींना चोळून व्यवस्थित त्याच्यामध्ये मसाले लागतील. तर आपल्याला हे आता फ्राय करून घ्यायचंय. तर आपल्याला जास्त तेलाचा वापर न करता दोन ते तीन चमचे तेल घालायचे. त्याच्यामध्ये जिरी मोहरी आणि हिंगाचा तडका द्यायचा. हिंग जिरी मोहरी चांगले तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला ज्या मसाले लावून कारल्याच्या चकत्या ठेवल्या होत्या ते टाकायच्या आणि पाच ते सात मिनिटं तेलामध्ये पूर्ण आपल्याला चकत्यांना फ्राय करून घ्यायचंय. आता कारल्यामध्ये थोडाफार कडूपणा राहिला असेल म्हणून त्याच्यामध्ये अर्धा लिंबू अजून पिळून घ्यायचा, म्हणजे आपले कारले बिलकुल कडू लागणार नाही. पाच ते सात मिनिटं त्याला वाफ द्यायची. मस्त आपली क्रिस्पी क्रंची कारल्याची भाजी तयार होती. वाणाने जरी नसले तर गुणाने खूप गुणकारी असणारी कडू कारल्याची रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आता ही कारलं खायचं कशासोबत, तर वरण भात, चपाती, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतं. तर मी आता खाण्यासाठी बनवलं होतं एकदम साधं सोपं ताट, म्हणजे वरण भात आणि चपाती. अप्रतिम लागतं, तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा असं. तर वरण भात आपलं भातावर वरण टाकायचं आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा भात मिक्स करतो त्या घासामध्ये आपली कारल्याची एक फोड घ्यायची आणि मस्त आनंद घ्यायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.